थांबा जरा.
नामदेव पडवे आपण मंचकावर या.
सरका तिकडं, सरका तिकडं, पुढे सरका. एक मिनिट भाऊ, मागे.
सेवापूर्ती सोहळ्यासाठी जमलेल्या कांबळे गावाच्या वतीने अतिशय मनापासून स्वागत करतो. सर्वांना विनंती करतो की आपण तसेच या केंद्राचे केंद्र प्रमुख सन्माननीय बोडके सर, सीताराम बोडके सर हे उपस्थित आहेत. त्यांचं सेवापूर्ती गौरव समारंभात ते आमच्या मार्गदर्शक आदरणीय देवडकर मॅडम यांना देखील विनंती करतो की आपण या विचार मंचकावर येऊन बसावे. त्याचप्रमाणे या केंद्राचे सन्माननीय केंद्रप्रमुख बोडके सर यांना देखील विनंती करतो स्वागत करावं. त्याचप्रमाणे सन्माननीय केंद्र प्रमुख आदरणीय सीतारामजी घोडके सर यांना देखील विनंती आहे की आपण
संस्कृती आहे आपली प्रकाशाची, शीतलता आहे त्याच चंद्राची. दीप प्रज्वलनाने सुरुवात करूया कार्यक्रम. ईश्वराले प्रकाशदान, ईश्वराले प्रकाशदान, दे आम्हाला जगण्याचे भान, दे आम्हाला जगण्याचे भान. दाटला तरी अंधार भोवती, दाटला तरी अंधार भोवती, हृदय ठेव तेजोमान, हृदय ठेव तेजोमान. ईश्वराले प्रकाशदान, ईश्वराले प्रकाशदान.
एक छोटीशी ज्योत सतत म्हणून काम करते आणि थोडासा का होईना पण अंधार दूर करते. जीवनाला अधिक प्रकाश. या हॉलच्या बाहेर उभ्या असणाऱ्या सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण कृपया हॉलमध्ये येऊन बसावे. हा कार्यक्रम सुरू होणार आहे.
गोपीचंद पडळकर साहेब यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. आदरणीय रवींद्र आप्पा बेगडे यांचे या ठिकाणी आगमन झालेले आहे. सर्वांनी कृपया टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करावं. त्याचप्रमाणे त्यांना विनंती करतो की आपण मंचकावर उपस्थित राहावे. आपल्या हस्ते देखील या ठिकाणी सन्माननीय विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांचा या ठिकाणी सन्मान होईल. आदरणीय रवींद्र आप्पा बेगडे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्माननीय विधान परिषद आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांचा. यानंतर सन्माननीय या कार्यक्रमाला वेळात वेळ काढून उपस्थित असणारे आपल्या सर्वांना विनंती आहे की टाळ्यांच्या गजरात या दोघांचं स्वागत करावं. शिंदे साहेब यांचा सत्कार या ठिकाणी सन्माननीय आदर्श केंद्र प्रमुख देवडकर सर यांच्या हस्ते होत आहे. ही मुळातच शाळेच्या विकासासाठी नेमलेली असते आणि यांच्या विचारातूनच शाळेतील भविष्य ठरत असतं आणि म्हणूनच आपण यांचा या यांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
म्हणजे आन बान शान ज्यांना म्हटले जातं असे रामभाऊ जगदाळे सर,
रवींद्र अप्पा पेगडे सर.
आहे की या काय नको, ट्रायपॉडवाला नाही आणला, बारकाच आणला मी.
माधव गुरु सर यांचा देखील या ठिकाणी सन्मान होणार आहे.
हो, मध्ये नका जाऊ.
गुरु सरांना विनंती करतो की आपण देखील मंचकावरून आपला सन्मान स्वीकारावा.
भाषण घ्या आता म्हणा, किती सत्कार घ्यायचा
कडे द्या. काय होतं
कांबेगावच्या पोलीस पाटील माननीय भारतीताई गायकवाड यांनी स्टेजवर यायचे, आपला सत्कार घ्यायला. मी
भांडे तुम्ही जा आणि त्यांना सांगा ते थोडंसं अजून ह्या साईडला सरकायचं सत्काराच्या टायमाला.
नाही म्हणतात भांडे काय पण बोल.
पादुका प्रतिष्ठानचे विश्वस्त माननीय श्री दत्तात्रय दत्ता
तुम्ही भिजत आले का मोरे सर? भिजत आले का?
या तालुका मावळ, जिल्हा पुणे. कर्तव्य तत्पर, निस्वार्थी उपक्रमशील शिक्षिका.
ते नाही भाषण
प्रथमतः मी सर्व कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल आभारी आहे.
हम्म? गेले.
आज तीस तारखेला माझा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम होत आहे, पण पावसामुळे किंवा काही अडचणी असल्यामुळे दोन तीन दिवस आधीच घेत आहे.
हे तंबाखू खायला गेले, हे गेले तंबाखू खायला,
तर या व्यासपीठावर मला अर्घ म्हणायला हरकत नाही, कारण माझा पाठीराखा कार्यक्रम, कारण माझ्या काळामध्ये माझ्या बंधूंनी खूप मला सहकार्य केलेलं आहे.
तंबाखू खायला.
माझ्या आम्हाला सोळा बंधू आहेत, मला एक नाही अर्धे. आम्ही बारा जणी बहिणी आहे. एवढा मोठा परिवार आहे मोठा. सहा जण चुलते आणि सहा जणी चुलते आहे. मामा पाच जण आहेत, माम्या पाच जण आहेत. आणि या गावात असताना तेवीस ऑगस्ट एकोणीसशे एकोणनव्वद रोजी मी या कार्यामध्ये सहकार्य म्हणजे कार्यरत झाले. त्यानंतर बरेच गावं डोंगर खोऱ्यात आहे. वेल्लोळीसारखं हे गाव खूप आत आहे. त्या काळात वाहनं नव्हती, तरी मी चालत जाऊन रोज दहा किलोमीटर जायचं आणि दहा किलोमीटर रोज यायचं. लहान मुलं होती तानी लोकांच्या दारात ठेवलेली, ती घेऊन यायची. रात्री आठ वाजता घरी पोहोचायचं, सकाळी आठ वाजता घर सोडायचं. अशा परिस्थितीत पाच वर्ष मी काम केलं. तिथून मी पुन्हा नाण्यात आले. आज माझे विद्यार्थी उपस्थित आहेत नाण्याचे, माहेरवासी आहेत तरी ते आलेले आहेत. पंच्याण्णव पासून मी परत नाण्याच्या शाळेमध्ये कार्यरत राहिले आणि दोन हजार दोन पर्यंत कार्यरत होते.
काय माणूस आहे, पत्रकार आहे का?
तिथं खूप असं सहकार्य लाभलं पालकांचं, मायाही मिळाली.
हा व्हिडिओ काढतो काही
मग त्यांच्या आई वडिलांसारखी माया करणारी माणसं आहेत, बंधू प्रेम देणारे असे माझे भाऊ आहेत, बहिणीसारखे प्रेम करणारी बहिणी आहेत.
व्हिडिओ नाही काढायचा. धरतात लोक बिले धरू द्या एकदा.
नंतर मी माऊलीनगरमध्ये मी राहते त्या ठिकाणी परत दोन हजार दोन ते दोन हजार दहा पर्यंत आले.
सोड सोड, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
दोन हजार दहाला आल्यानंतर मी तिथं माझ्या परिसरातले विद्यार्थी चांगले घडले, सगळीकडलेच घडले, पण तिथल्या परिसर म्हणजे बाहेर जर घराचे दिसले तरी धूम पळायचे. एवढी माझी दहशत होती त्या मुलांना. आजपर्यंत मुलांवर दहशत खूप आहे आणि अजूनही घाबरतात. काही असेल माझ्या मग काय माहित, पण ते मला घाबरतात. नंतर त्या खुशीमध्ये मी पाच वर्ष कार्य चांगलं केलं. पुन्हा मी पटाच्या नियमाने पुन्हा मी कांबरे या गावात आले आणि या कांबरे गावामध्ये दहा वर्ष मी आता कार्य पूर्ण केलेलं आहे. आणि या कार्या
आहे कुंडली रिव्हॉल्वर शिक्षक सेवानिवृत्त सेवापूर्ती गौरव समारंभ. या समारंभाला प्रामुख्याने उपस्थित असलेले आमचे सहकारी, एक मैदानी तो म्हणलं तर वावगं ठरणार नाही, गोपीचंद पडळकर साहेब, आमदार विधान परिषद. ही जागा मावळ तालुका सुटावं याकरता आमचं शिष्टमंडळ तीन एक चार वेळाला मुंबईला गेलेले आहेत. बावनकुळे साहेबाला भेटलेले, फडणवीस साहेबाला भेटले, चंद्रकांत दादाला भेटलं.
त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की ठीक आहे, मावळ तालुका गेले पंचवीस वर्ष तीस वर्ष भाजपच्या ताब्यात आहे, एक पाच वर्ष सोडलं तर तो बालेकिल्ला आहे, आम्ही प्रयत्न करू, आपण त्यासाठी प्रयत्न करावं असे मी तालुक्याच्या वतीने तुम्हाला विनंती करतो. गेले पाच वर्ष रवी आप्पा ह्या तालुक्यामध्ये अध्यक्ष असताना कोरोनाच्या काळात पुढेही कमी पडले नाही, म्हणजे फार पुन्हाही कोरोना झाला असेल तिथं मदत करायची, धान्य रूपाने पैसे रूपाने अशी मदत करीत रवी आप्पा आलेले आहेत. रवी आप्पा आता रेसमध्ये आहे. दोन तीन आहेत, दोन तीन नावं आहेत, बाळासाहेबांचं पण आहेत आमच्या माजी मंत्र्याचं. रवी आप्पाचं सध्या जोरात काम चाललेलं आहे. आम्ही ठरवतो काय करायचं, परंतु आम्हाला ही लढा सुटली पाहिजे. आज सेवानिवृत्त झालेल्या ताईला आपण सर्वांनी पुढील आयुष्याला शुभेच्छा द्यावा, त्यांची भरभराटी व्हावं, त्यांच्या हातनं समाजाची सेवा करावी असे मी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो, थांबतो.
सन्माननीय व्यासपीठ या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व गा गावचे ग्रामस्थ, म्हणजे मावळ तालुक्यातील ग्रामस्थ, कांबळे गाव, वेल्लवळी गाव, नेसाव गाव, पुनश्च अभिनंदन करतो. आज पावसाळी वातावरण असून सुद्धा रेल्वेची लाईन बंद.